शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा माहिती आपण महसूल मंडळनिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी मंजूर झाले आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये पीक विमा कोणत्या पिकासाठी पिकासाठी येणार आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आणि माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला आमची सर्वप्रथम पाहायला भेटेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि नुकसान भरपाई ही राज्य सरकारने तर मंजूर केलेलीच आहे, परंतु त्याबरोबर विविध जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना सुद्धा निर्गमित करण्याचे काम सध्या सुरू आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि मित्रांनो जालना जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजेच बेचाळीस महसुली मंडळामध्ये सरसकट पीक विमा हा वाटप केला जाणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केलेले असतील किंवा क्लेम के केले जरी नसतील तरी त्या शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा सरसकट पीक विमा हा जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसुली मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यामध्ये पन्नास महसूल मंडळे सरसकट पात्र आहेत आणि त्याच्या उर्वरित जे काही महसूल मंडळे आहेत त्यांना मात्र त्यांचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे, अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील एकूण जवळपास सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. म्हणजे सर्वच्या सर्वच महसूल मंडळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा हा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल किंवा उडीद किंवा खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी सरसकट पीक विमा हा नांदेड जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यातील तीसच्या तीस महसूल मंडळे पंचवीस टक्के अग्रिमसाठी पात्र झाले आहेत. आपले हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा, गोयल साहेबांच्या माध्यमातून सुद्धा पीक विम्यासंदर्भात एक माहिती दिलेली आहे आणि सध्या कशा प्रकारे नुकसान झालेले आहे अशी अशा प्रकारची माहिती सध्या घेण्याचं काम सुरू आहे आणि त्या पद्धतीने नुकसानाच्या आधारावर आता हिंगोली जिल्ह्यातील तीस महसुली मंडळामध्ये सरसकट पीक विमा हा वाटप केला जाणार आहे आणि सोयाबीन, कापूस या दोन पिकासाठी प्रामुख्याने सर्वात जास्त पीक विमा हा मंजूर होणार असल्याची सुद्धा चर्चा सध्या आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे. लातूर जिल्ह्यातील सर्वच्या सर्वच म्हणजे साठ महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी सर्वात जास्त पीक विमा येणार आहे. त्यापाठोपाठ कापूस, याचबरोबर तूर, मूग, उडीद आणि सोयाबीन आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी नांदेड जी सॉरी लातूर जिल्ह्यामध्ये पीक विमा येणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजेच अठ्ठ्याहत्तर महसुली मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. मित्रांनो, धारा धाराशिव जिल्ह्यामध्ये मात्र काही महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निघू शकते, परंतु काही महसूल मंडळामध्ये मात्र निघू शकणार नाही, कारण की अशा पद्धतीची परिस्थितीच आहे. कारण की अशी माहिती देण्यात आली, त्यामुळे मी तुम्हाला ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे आणि काही शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा पंचवीस टक्के भेटणार आहे, अशी एक माहिती सध्या आपल्यासमोर आलेली आहे. तर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड बीड जिल्ह्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपा वाटपाबाबतची माहिती देण्यात आली आहे, ज्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व म्हणजे सत्याऐंशी महसुली मंडळामध्ये सरसकट पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. विमा कंपनीने सुद्धा होकार दर्शवलेला आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास वीस ते पंच वीस ते पंचवीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निघू शकते आणि उर्वरित महसुली मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा शेतकऱ्यांना भेटू शकते. ज्या महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना निघाली त्या महसूल मंडळामध्ये क्लेम केलेला असेल तरी पीक विमा भेटणार, नाही केलेला असेल तरी पीक विमा भेटणार. परंतु ज्या महसूल मंडळामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नसेल त्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना जर क्लेम केलेला असेल तर त्यांना वैयक्तिक क्लेमचा पंचवीस टक्के पीक विमा भेटणार असल्याची सुद्धा माहिती यवतमाळमधून आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा शेतकऱ्यांना भेटणार आहे. काही महसूल मंडळामध्ये अमरावतीमध्ये अधिसूचना निघू शकते, परंतु बहुतांश अशी काही अमरावती जिल्ह्यातील काही महसूल मंडळे आहेत की त्यांना मात्र त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला. मित्रांनो, अकोला जि अकोल्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून एक महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे, ज्यामध्ये अकोला जिल्ह्यातील एकूण बावन्न महसूल मंडळे आहेत, परंतु त्याच्यापैकी असे एक अपडेट आपल्यासमोर आलेले की सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा सरसकट पीक विमा भेटू शकतो, परंतु डिटेलमध्ये माहिती आली नाही, परंतु निघू शकते अग्रिमची अधिसूचना अशा प्रकारची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये चव्वेचाळीस महसुली मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते आणि ज्या महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली नाही त्या महसुली मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पंचवीस टक्केचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा भेटू शकतो, अशा पद्धतीची माहिती आपल्या समोर आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास सेहेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा हा भेटण्याची शक्यता आहे, कारण की सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निघू शकते आणि सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस महसूल मंडळाच्या व्यतिरिक्त इतर महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचा पंचवीस टक्के पीक विमा सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर. आणि मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण नव्वद महसुली मंडळे आहेत आणि या महसूल नव्वद महसूल मंडळापैकी जवळपास चाळीस ते पंचेचाळीस महसूल मंडळामध्ये जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जा केली जाऊ शकते आणि उर्वरित अर्ध्यापेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्केचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा भेटू शकतो. त्यामुळे मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी, ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला आहे त्यांना मात्र पीक विमा भेटणार आहे. वैयक्तिक क्लेमचा भेटो का मग पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचनेचा भेटो तर मात्र भेटणार आहे. फक्त अधिसूचनाचा पीक विमा असा असतो की क्लेम केलेला असेल तरी भेटणार, नसेल तरी भेटणार, अशा पद्धतीचं एक सांगण्यात येत आहे आणि ते खरं सुद्धा आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये दोन परिस्थिती परिस्थिती निर्माण झाली, ज्यामध्ये जिल्ह्याचे जिल्हाधिकारी नाशिक यांच्या माध्यमातून सरसकट पीक विमा मंजूर केला जाऊ शकतो, पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली जाऊ शकते, नाहीतर मग वैयक्तिक क्लेमचा पीक विमा नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटू शकतो. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा नाशिक जिल्ह्यात नागपूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटू शकतो, ज्यामध्ये प्रामुख्याने नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले आहेत बहात्तर तासाच्या आत त्या शेतकऱ्यांना मात्र पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटू शकतो. मित्रांनो, आता पंचवीस टक्के वैयक्तिकचा क्लेमचा पीक विमा भेटणारे जिल्हे सांगतो, यामध्ये नाशिक आहे, अहिल्यानगर आहे, नागपूर आहे, त्याचबरोबर यवतमाळ आहे, अमरावती आहे, अकोला आहे, वाशिम, सोलापूर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जर आपला क्लेम जर नुकसानीच्या बहात्तर तासाच्या आत जर केलेला असेल तर त्यांना पीक विमा भेटेल. आणि सरसकट पीक विम्यासाठी मराठवाड्यातील आठही जिल्हे पात्र झाले आहेत, ज्यामध्ये जालना आहे, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, बीड हे सर्व जिल्हे पात्र आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महसूल मंडळाने विम्याची आकडेवारी खरीप हंगाम दोन हजार चोवीसची आकडेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.